ब्लॅक मॅजिक म्हणजे नेमकं काय? एखाद्या व्यक्तीने कसं ओळखावं की माझ्यावर ब्लॅक मॅजिक झालेलं आहे? आणि सेकंड थिंग is की तुम्ही एखाद्या व्यक्तीमध्ये ही गोष्ट झालेली हे ओळखू शकतात का?
सगळ्यात आधी तर ब्लॅक मॅजिक म्हणजे ब्लॅक मॅजिकचे स्टेजेस आहेत. जादू दोन प्रकारची, काळी आणि एक पांढरी. पांढरी म्हणजे आपण रोजच्या जीवनात ज्या रेमेडी रिच्युअल्स करतो, हे आपल्याला वाटतं की हे केल्याने आपल्याला रिझल्ट मिळणार आहे, कारण काहीतरी आपल्याला वाटतं ह्यात मॅजिक क्रिएट करणं, ठीक आहे, ही जादू. ब्लॅक मॅजिक म्हणजे जारण, मारण, उच्चाटन हे प्रमुख आहे. की जारण मारण म्हणजे एखाद्या व्यक्तीला सगळ्या बाजूंनी डाऊन करणं, आर्थिक, मानसिक, शारीरिक, अगदी आजार पण येतं, व्यक्ती बेड रिडन होतो. हे सगळ्या प्रकारच्या क्रिया, त्याचं आर्थिक नुकसान होतं, म्हणजे फायनान्शियली पूर्ण लॉसेस होणार, ह्याला म्हणतो आपण जारण मारण क्रिया. उच्चाटन म्हणजे तो त्याच्या कुटुंबांपासून वेगळे होतो, त्याला एकटेपणा येतो, सगळ्यांपासून अलिप्त राहतो, ही असते उच्चाटन. त्याचा बिझनेस असेल किंवा त्याचा जॉब असेल, तो अचानक जाणार, त्याला समजत नाही की का आपण लॉस एवढा आपल्याला होतोय, ही उच्चाटन क्रिया. जारण, मारण आणि उच्चाटन.
उच्चाटन.
आणि एक असते स्तंभन. स्तंभनामध्येही व्यक्तीला पूर्णपणे स्टक केलं जातं, म्हणजे त्याचा फायनान्स पूर्ण स्टक, तो कितीही उपाय करू दे पण तो त्यातनं बाहेरच पडू शकत नाही. ही एक एनर्जी असेल ते जिथे तो व्यक्ती बांधला जातो, त्याचं डोकं काम करत नाही. त्याला जर व्यक्ती क्रिएटिव्ह असेल, दिवस त्याच्या आयुष्यात असा येतो की त्याची क्रिएटिव्हिटी बंद होते, त्याला आयडियाजच येत नाही, त्याला समजतच नाही मी ऍक्च्युली करायचंय काय लाईफमध्ये, तो स्थिर होऊन जातो एका ठिकाणी.
स्तंभन.
हा.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.